गावाचं नाव घेतलं की आपुलकीने हृदय भरून येतं आणि जेव्हा त्या गावातला शिक्षक ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य विद्यार्थ्यांच्या घडणीत घालवलं त्याच गावात परत येतो तेव्हा तो क्षण खास बनतो. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातल्या आंध्रुड गावाने असाच एक अविस्मरणीय क्षण अनुभवला आहे. आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त साहेबराव अंभोरे यांची बदली त्यांच्या स्वतःच्या जन्मभूमीतील जिल्हा परिषद मराठी शाळेत झाल्याने गावभर उत्साह आणि विद्यार्थ्यांमध्ये जल्लोष पाहायला मिळाला. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील आंध्रुड गावाचेच सुपुत्र आणि आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त साहेबराव अंभोरे यांची बदली. कित्येक वर्षांपासून शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या अंभोरे यांनी आपल्या जन्मभूमी आणि कर्मभूमी असलेल्या आंध्रुडच्या जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेत रुजू होऊन गावकऱ्यांची मने जिंकलीत. साहेबराव अंभोरे हे केवळ शिक्षक नसून विद्यार्थ्यांच्या मनात विचारांची क्रांती घडवणारे व्यक्तिमत्व आहेत. त्यांनी आतापर्यंत अनेक विद्यार्थ्यांना महापुरुषांच्या विचारांनी प्रेरित केले आहेत आणि त्यांना जीवनात योग्य दिशा दाखवली आहे. गावकरी आणि पालक वर्गांनीही त्यांचे मोठ्या आनंदात स्वागत केले आणि अशा शिक्षकांमुळे गावातील शिक्षणाची गुणवत्ता अधिक वाढेल असा विश्वास व्यक्त केलाय. अंभोरे यांचे आंध्रुड गावात असलेले घट्ट नाते आणि त्यांचे विद्यार्थ्यांसाठी असलेली बांधिलकी गावात एक उत्साहाचा माहोल निर्माण करून गेली. जन्मभूमी आणि कर्मभूमी एकच असावी हा अनेक शिक्षकांचा स्वप्नवत विचार असतो. आंध्रुड गावात आज तो विचार प्रत्यक्षात उतरल्याचे दृश्य पाहायला मिळालेत. साहेबराव अंभोरे यांची गावातील शाळेत बदली झाल्यामुळे केवळ विद्यार्थीच नाहीत तर संपूर्ण गाव प्रेरित झाले आहेत.